बदलापुरात महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र लढणार. पंचवीस ते तीस उमेदवार ठरले, उद्या चित्र स्पष्ट होणार. दोघांच्या भांडणात आमचाच लाभ, बाळ्यामामा म्हात्रेंना विश्वास. कुळगाव badlapur नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र असेल. आमचे पंचवीस ते तीस उमेदवार ठरले असून उद्याच अंतिम चित्र स्पष्ट होईल, अशी माहिती खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी दिली आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार शिवसेना ठाकरे गटाचा असेल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज बदलापूरचा दौरा केला आणि निवडणूक तयारीचा आढावाही घेतला.
कुळगाव badlapur नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडी प्लस मनसे असं आम्ही एकत्रितरित्या लढणार आहोत. दोन वेळा स्थानिक सर्व पक्षीय नेत्यांची, म्हणजे महाविकास आघाडी प्लस मनसे या सगळ्या नेत्यांची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टीचा फायनल होऊन नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल अशा प्रकारचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर केलेला आहे. परंतु उद्या सगळं पिक्चर क्लिअर.
राज्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजप सत्तेत आहे. मात्र बदलापुरात सत्ताधाऱ्यांमध्ये भांडणं सुरू असल्याचं सांगत या दोघांच्या भांडणाचा लाभ तिसऱ्याला म्हणजेच महाविकास आघाडीला होईल, असा विश्वासही यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यक्त केलाय.
खरं म्हटलं तर सत्ताधाऱ्यांची दोघांची भांडणं चालू आहे आणि म्हणून थोडाफार काय ना सुद्धा उशीर होतो, आम्हाला वेळ लागतो, परंतु विचाराने आम्हीही पाहतोय दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणजे आमचा लाभ कसा होईल या सगळ्या गोष्टींची चर्चा विनिमय करून मगच आम्ही तो उद्यापर्यंत निर्णय घेणार आहोत.
बदलापूरच्या राजकारणात शिवसेना शिंदे गट आणि भाजप आमने सामने ठाकलेत. युती होण्याची शक्यता सध्या तरी दिसून येत नाही. हीच संधी साधत महाविकास आघाडीनं मनसेला सोबत घेत पहिला मास्टर स्ट्रोक मारलाय. अर्थात महाविकास आघाडीची ही एकी शेवटपर्यंत टिकणार का, की बाळ्यामामा म्हणतात तसं महायुतीतल्या भांडणाचा लाभ आघाडीलाच होणार, हे जाणून घेण्यासाठी आणखी काही काळ बदलापूरकरांना वाट पाहावी लागेल. Ekmat news, Badlapur.